ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला पाठिंबा दिला होता, अगदी कठीण काळामध्ये पाठिंबा दिला होता, ती शिवसेना तुम्ही संपवायला का निघालात? तुम्ही माझ्याशी का कसे वागला ते आता लोकांना माहिती आहे, पण तरी क्षणभर धरून चाला की मी तुमच्याशी नालायकपणा केला असेल तर तुम्ही माझ्याशी वैर घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही शिवसेना प्रमुखांची शिवसेना संपवायला निघालात, पक्ष चोरला, चिन्ह चोरला, आणि त्या गद्दारांच्या प्रचाराला देशाचे पंतप्रधान येतात की देखो देखो कैसा गद्दार है, ऐसा गद्दार पूरी दुनिया में नहीं है. एवढी लाजीरवाणी परिस्थिती देशाच्या राजकारणात आजपर्यंत कधी बघितली नव्हती आणि कोणी अनुभवली नव्हती. म्हणजे एखादा चोर समजा आपलं काहीतरी पाकिट मारलं किंवा घरी दरोडा घातला तर पोलीस त्याला पकडतात, पण तो चोर असं ते चोरीचा माल घेऊन फिरत नाही, बघ बघ हे तुझं मी चोरलंय आणि ते आता माझंच आहे. तसे हे सगळे गद्दार चोर. मी तर त्यांना जाहीर आव्हान देतोय, मिंदेना आव्हान देतोय की जर तुम्ही खरोखर मर्दाची अवलाद असाल तर तुम्ही माझ्या वडिलांच्या ऐवजी स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून मतं मागून दाखवा, मग कळेल स्ट्राईक रेट म्हणजे काय असतो तो. तुम्ही लोकांना संभ्रमात टाकताय, माझं चिन्ह चोरून निशाणी जुनी दाखवून जणू काही असा आभास आणताय की हीच खरी शिवसेना. आणि मी निवडणूक आयोगाला सुद्धा वारंवार सांगतोय की तुम्ही चिन्ह माझं इकडचं तिकडे करू शकाल कदाचित, कारण तो तुमचा अधिकार आहे, पण शिवसेना हे नाव माझ्या वडिलांनी माझ्या संघटनेला दिलेलं आहे, ते बदलण्याचा अधिकार मी निवडणूक आयोगाचा मानत नाही, मानायला मी तयार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.